नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत Minimalist Vitamin C Serum बद्दल. हे एकदम सोपं पण अत्यंत प्रभावी स्किनकेअर प्रोडक्ट आहे. जर तुम्ही तुमच्या त्वचेसाठी नैसर्गिक चमक, पिंपल्स कमी करणे आणि वृद्धत्वाची लक्षणे टाळण्याची इच्छा धरत असाल, तर हा video पूर्ण पाहणं खूप गरजेचं आहे. एक Vitamin C Serum म्हणजे काय? Vitamin C Serum हे एक लिक्विड फॉर्म स्किनकेअर प्रोडक्ट आहे, ज्यामध्ये व्हिटॅमिन सी ची कॉन्सन्ट्रेशन जास्त असते. व्हिटॅमिन सी ही एक अँटीऑक्सिडंट आहे, जी त्वचेला सूर्याच्या किरणांपासून, पोल्युशन आणि फ्री रॅडिकल्स पासून संरक्षण देते. याचा नियमित वापर त्वचेवर ब्राईटनेस आणि ग्लो आणतो. याशिवाय पिगमेंटेशन, डार्क स्पॉट्स आणि एज स्पॉट्स कमी होतात. दोन Minimalist Vitamin C Serumची खासियत. मिनिमलिस्ट ब्रँड आपले प्रॉडक्ट सिम्पल, क्लीन आणि इफेक्टिव्ह ठेवतात. हा सीरम फ्रेग्रन्स फ्री आणि जेंटल असल्यामुळे सेन्सिटिव्ह स्किनसाठीही योग्य आहे. यामध्ये व्हिटॅमिन सी सह फरुलिक ॲसिड आणि हायलरॉनिक ॲसिड सुद्धा असते, जे त्वचेला हायड्रेट आणि नरिश करतात. तीन Minimalist Vitamin C Serum कसे वापरावे? स्टेप एक, सर्वात आधी आपले चेहरा क्लीन करा. फेस वॉश किंवा जेंटल क्लेन्सर वापरून सर्व डर्ट, ऑइल आणि मेकअप काढा. स्टेप दोन, फेस नीट सुकवल्यानंतर दोन ते तीन ड्रॉप्स ऑफ सिरम घ्या. स्टेप तीन, सिरमचे ड्रॉप्स हाताच्या बोटांनी किंवा फिंगरटिप्स वापरून चेहऱ्यावर इव्हनली लावा. स्टेप चार, हलक्या हाताने सर्क्युलर मोशनमध्ये मसाज करा, जेणेकरून सिरम त्वचेत अब्झॉर्ब होईल. स्टेप पाच, सिरम नंतर मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन लावणं खूप महत्वाचं आहे, विशेषतः सकाळी वापरत असल्यास. व्हिटॅमिन सी सूर्याच्या किरणांपासून त्वचेला सुरक्षित ठेवत असलं तरी सनस्क्रीन लावल्याशिवाय त्वचा एक्स्ट्रा सेन्सिटिव्ह होऊ शकते. टिप, रात्री वापरत असल्यास मॉइश्चरायझर नंतर सिरम वापरू शकता, ज्यामुळे त्वचेला चांगला नरिशमेंट मिळतो. चार फायदे. त्वचेवर नैसर्गिक ग्लो आणि ब्राईटनेस येतो. डार्क स्पॉट्स, पिगमेंटेशन आणि ॲक्ने स्कार्स कमी करतो. त्वचा अधिक फर्म आणि युथफुल दिसते. अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टीज मुळे प्रीमॅच्युअर एजिंग कमी होतो. त्वचा हायड्रेटेड आणि सॉफ्ट राहते. पाच सावधगिरी precautions. Vitamin C Serum सुरुवातीला थोडासा इरिटेशन किंवा टिंगलिंग देऊ शकतो, विशेषतः सेन्सिटिव्ह स्किन असलेल्या लोकांना. सुरुवातीला सकाळी किंवा रात्री ऑल्टरनेट डेज वापरा, नंतर डेली रुटीन मध्ये समाविष्ट करा. सिरम अप्लाय केल्यानंतर थेट सूर्यप्रकाशात जास्त वेळ राहू नका. नेहमी सनस्क्रीन वापरा. आईसच्या आसपास डायरेक्ट लावू नका. सहा एक्स्ट्रा टिप्स. सिरम नेहमी एअरटाईट आणि कूल ठिकाणी ठेवा, जेणेकरून व्हिटॅमिन सी डिग्रेड होणार नाही. सिरम अप्लाय केल्यानंतर त्वचा नीट अब्झॉर्ब होईपर्यंत थोडा वेळ थांबा. Minimalist Vitamin C Serumचा Regular वापर चार ते सहा आठवड्यांनंतर नोटिसेबल रिझल्ट्स देतो. Minimalist Vitamin C Serum हे त्वचेसाठी एकदम परफेक्ट आहे. जर तुम्ही ब्राईट, युथफुल आणि हेल्दी स्किन पाहिजे असेल, त्याचा नियमित योग्य वापर तुमच्या स्किन रुटीनला नेक्स्ट लेवल वर घेऊन जाईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही कॉमेंट मध्ये सांगू शकता की तुम्हाला पुढच्या व्हिडिओज मध्ये कोणत्या स्किनकेअर प्रॉडक्ट्सवर माहिती हवी आहे.